महादेव रंगराव तोडकर, कोरलियम, तालुका मिरज, जिल्हा सांगली. एकूण तीन एकर क्षेत्र आहे. दोन एकर द्राक्षी बाग आहे super. दोन हजार पंधरापासून आम्ही करतोय. पहिलं आमचा आम्हीच मित्रा सल्ल्याने हे करत होतो, परंतु त्यावेळी एवढं काय फारसा माल जमत नव्हता. दोन हजार एकोणीस साल तेवढं वलांडलं. दोन हजार वीसपासून आम्ही द्राक्षीगुरू वैभव जाधव सर यांच्याकडे मार्गदर्शन केलं. मयूर साहेब यांच्यामुळे हे आता चौथा सीझन आहे. दरवर्षी द्राक्षे चांगल्या प्रकारे, उत्तम प्रकारे तयार होतात. फ्लावरिंग स्टेज म्हणजे आम्ही grapes boom वन वापरलेला आहे. पानदेठ केलेलं होतं, त्यानुसार बाकी सगळे खते दिली ती. खर्चात पण बचत झालेलं आहे. बाकी काय विशेष काही नाही, परंतु खर्चात भरपूर बचत झालेली आहे. बेरी सायझर तिसऱ्या स्प्रेमध्ये वापरलेला आहे. त्याचा पण फुगवणीसाठी हे उत्तम रिझल्ट आहे. गळ कूज यासाठी पण एक नंबर आहे. पै पहिल्या डिपिंगमध्ये पण आम्ही बेरी सायझर अर्ध्यानं वापरलेला आहे. पुरा पावसात फ्लावरिंगमध्ये प्लॉट गावलेला होता, त्यासाठी पण एक नंबर आहे. grapes boom टू नव्वद ते पंच्याण्णव दिवसाला आम्ही वापरलेला आहे. बाकी खताचा वापर कमी करून grapes boom टूच वापरलेला आहे. याच्यामुळे खताची बचत होऊन अपटेक करायला सुद्धा एक नंबर आहे grapes boom. Sweet berry sweet berry ही एकशे दहा दिवसाला वापरलेला आहे. थोड्याच दिवसात चार पॉईंटचा फरक पडलेला आहे. गोडीसाठी कलर एक नंबर औषध आहे. शेतकऱ्यासनी एक विनंती आहे की आंबट द्राक्षे विकू नका, गोड झाल्यावरच विका, तरच शेतकरी वाचू शकेल, मार्केट टिकू शकेल, पैसे मिळतील. आणि ह्या व्यतिरिक्त जाधव साहेबांचा जर का सल्ला घेतला तर एक नंबर शेती होईल.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी मयूर. मी ह्या प्लॉटसाठी कन्सल्टन्सी करत असताना मला जे अनुभव आले ते सांगतो तुम्हाला. जे grapes boom किट हे आपण वापरलेलं आहे या प्लॉटसाठी. वापरताना मी पहिल्यांदा चोवीस पंचवीस दिवसाला आपले पानदेठ तपासणी केली होती. पानदेठ तपासणी करीत असताना घडाच्या मागचं पान ह्या दिशेनं आपण काढून घेतलं होतं. काढून घेत असताना ह्या प्लॉटमधले साधारण एक दीडशे ते दोनशे पानं आपण पानदेठ तपासणीला आपल्या आयडियल ॲग्री रिसर्च या लॅबला पाठवले होते. तर त्यामधून असं दिसून आलं की ह्या प्लॉटमध्ये नत्र पूर्ण कमी आहे. हे दिसून आल्यावर मी शेतकऱ्यांना सांगितले की आपले आयडियल कंपनीचे grapes boom वन हे किट येतं. यामध्ये शेतकरी बांधवांनो हे तुम्हाला दिसत आहे. यामध्ये एक लिटर एन पी के, तसंच एक लिटर के, तसंच एक लिटर पी, तसंच व्हॅम मायक्रोरायझा म्हणून येतं हे हे दोनशे ग्रॅमचे दोन पाकिट, असं हे किट चार किलो चारशे ग्रॅम हे किटचं प्रमाण आहे. तर शेतकरी बांधवांनो, आपण देत असताना जे प्रॉब्लेम मला ह्या पानदेठमधून आले त्यामध्ये असं दिसून आलं की नत्र पूर्ण कमी आहे. नत्रमुळे तुमचा प्लॉट पूर्ण लांबीला तसेच काडी पूर्ण ब्राऊन पडत चालली होती. त्यासाठी मी ह्यांना एक लिटर एक किट हे वापरण्यासाठी शेतकऱ्यांना सांगितलं. तर हे वापरून मी परत आठव्या दिवशी प्लॉटवर आलो. त्यावेळी ह्या प्लॉटची एवढी सुधारणा चांगली झाली होती की जे अगोदर दिसत होतं त्यामध्ये एवढा फरक दिसून आला की मला ह्या प्लॉटमध्ये हे किट दिल्यामुळं जे खाली आपण खत जे सोडतो ड्रिपला ते टाकलेली खतं अपटेक करण्यात मदत झाली. दुसरी गोष्ट, नत्राची लेवल वाढण्यात आली. तिसरी गोष्ट, जी मण्याची लांबी थांबून राहिली होती ती लांबी एकसारखी मिळाली मला. आणि चौथी गोष्ट की मी नंतर परत एकदा चाळीस पंचेचाळीस दिवसाला परत एकदा मी ह्या ह्याच प्लॉटचे पानदेठ तपासणीला दिल्यावर मला असं दिसून आलं की पहिल्यापेक्षा नत्राची वाढ भयानक जाणवून आली. त्यानंतर मग मी ह्या प्लॉटला हाय असंच हे किट ह्यातलं फक्त एन पी के काढून बाजूला ठेवण्यात आलं आणि फक्त ह्यातलं के अपटेक, पी अपटेक आणि व्हॅम हे सोडून मी ह्या प्लॉटची ग्रोथ सुधारणा करून घेतली. त्याच पद्धतीनं मला ह्याची लांबी परत काडी पिकत होती ती थांबण्यात आली आणि चांगल्या पद्धतीने मला ह्याची लांबी आणि माल बघताय आता तुम्ही, हे माल लोड असून सुद्धा ह्या मालाची कडकपणा आणि टिकाऊपणा मालामध्ये चांगल्या पद्धतीने दिसून आले. तसेच हे grapes boom टू म्हणून आहे आपल्या कंपनीचं, तर ह्यामध्ये एन पी के एक लिटर, के एक लिटर, पी दोन लिटर आणि व्हॅम दोन पाऊच आहेत दोन दोनशे ग्रॅमचे. तर हे आपण ज्यावेळी सत्तर पंच्याहत्तर दिवसाला ज्यावेळी हे घडाच्या वरील पान आपण चेक करण्यासाठी दिले तर त्यावेळी आम्हाला दिसून आले की हे जे पोटॅश लेवल पूर्णपणे कमी आहे, नत्र वाढत राहिलेलं होतं. त्यामुळे हे आपण grapes boom टूचं किट दिलं. त्यानंतर आम्हाला दिसून आले की ह्यामधील जे आता हे बघताय तुम्ही, काडी पिकण्यास मदत चांगली एक प्रकार झाली, तसेच मालाची डिपिंग क्वालिटी चांगली मिळाली. आणि ह्या पद्धतीचे हे तुम्ही आता वर बघताय, ह्या पद्धतीची काडी ब्राऊन होण्यास चांगली मदत झाली. तसेच खाली जी आपण सत्तर पंच्याहत्तर दिवसाला खतं टाकली होती ते उचलण्यास मदत झाली. त्यामुळे ह्या मण्याच्या देठातलं जे कडकपणा आणि जे धरून ठेवण्याची क्षमता आहे ते चांगल्या पद्धतीने वाढल्यामुळे ह्या मालाची डिपिंग क्वालिटी एक नंबर झालेली आहे.